आदिवासींच्या जीवनमरणाच्या प्रश्नांवर पुन्हा एकदा प्रकाश ज्योत. आदिवासी माणसांनी असंच जगायचंय आणि असंच मरायचंय का, असा थेट जळजळीत सवाल उपस्थित केलाय. मोखाड्यातील धक्कादायक घटना. प्रसूताईला दोन दिवसाच्या बाळासह दोन किलोमीटर जंगलातून चालावं लागलं, कारण एकशे दोनची मोफत रुग्णवाहिका अर्ध्या रस्त्यातच थांबली. एकशे दोन सेवा मोफत असूनही अजूनही लोकांना याची जनजागृती नाहीये. चालकांना आजारी आणि गरोदर महिलांना घरापर्यंत सोडण्याच्या स्पष्ट सूचना नाहीयेत का? की घरच्यांनी सांगितलं म्हणून त्यांचं ऐकूनच चालक वागत राहतात? रस्ता असताना देखील प्रसूताईला अर्धवट सोडणं, चालकानं तत्परता का दाखवली नाही? गरोदर महिलांच्या नातेवाईकांनी चुकीचा निर्णय घेतला तरी सेवा देणारा चालक जबाबदारी का टाळतो? अशा अनेक प्रश्नांनी मोखाड्यात संतापाची लाट उसळली आणि एकशे दोन सेवेतल्या यंत्रणेची माणुसकी पुन्हा एकदा सवालाखाली आली आहे. सरकार सर्वच ठिकाणी ठेकेदार पद्धतीने कर्मचारी भरत असल्यामुळे रुग्णवाहिका चालवणाऱ्या चालकांना चालकाव्यतिरिक्त माणुसकीचे धडे दिले जातात की नाही याकडे मात्र आरोग्य विभागाचं दुर्लक्ष होताना दिसेल. आज जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात संपूर्ण आरोग्य सेवकासह कर्मचारी, परिचारिका, डॉक्टर ठेकेदारी पद्धतीने कंत्राटी कर्मचारी म्हणून भरती होत असल्यामुळे याची शहानिशा होणे काळाची गरज आहे. झालेली घटना वेदनादायक आहे. यापुढे तरी अशा घटना घडू नये म्हणून लोकप्रतिनिधींसह आरोग्य विभागाने जनजागृती करणे काळाची गरज आहे.